शिवजींनी स्वतःच्या हाताने आपल्या पुत्राचं शिर कापलं होतं. पार्वती आणि स्वतः महादेव दोघाचा मुलगा महादेवाने का मारला? नारद प्रसन्न आहेत आणि ब्रह्मदेवाला विचारतायत, हे ब्रह्माजी पिताश्री, तुम्ही ज्ञानाचा अथांग सागर आहेत, करुणानिधी भगवान शिवबद्दल तुमच्या मनामध्ये जे प्रेम आहे, तुमच्या मुखातून कुमाराचं पावन चरित्र ऐकून मी खरोखर धन्य झालोय. आता मला विघ्न विनाशक आणि सर्व प्रकारचं मंगल करणाऱ्या गणेशाचं दिव्य चरित्र ऐकण्याची इच्छा आहे. त्याच्याविषयी तुम्ही मला सांगा आणि कृतार्थ करा. नारदाची उत्कट जिज्ञासा पाहून ब्रह्मदेव सांगतात, भगवान महादेवाचं स्मरण करतात आणि सांगतात की नारदा, कल्पभेदाने गणेशाच्या उत्पत्तीच्या अनेक वेगवेगळ्या कथा आहेत. एका कल्पात शनीच्या वक्रदृष्टीमुळे गणेशाचं मस्तक तुटलं होतं अशी कथा आहे. त्याला हत्तीचं मस्तक लावलं होतं अशी कथा आहे. पण मी तुला कथा जी सांगणार आहे ना, ते गणेश चरित्र श्वेत कल्पातली कथा मी तुला सांगणार आहे. प्रत्येक कल्पात वेगवेगळ्या कथा आहेत. त्यामध्ये शिवजींनी स्वतःच्या हाताने आपल्या पुत्राचं शिर कापलं होतं. हे ऐकून नारदाच्या मनामध्ये शंका निर्माण होते. शिवजी सृष्टी करते, जगाचे स्वामी आहेत, तारणहार आहेत, जगाच्या कल्याणासाठी ते जन्माला जगाला तत्वज्ञान देतात, जगाचं हित व्हावं अशी त्यांची इच्छा आहे. मग भवानी पार्वती आणि स्वतः महादेव दोघाचा मुलगा महादेवाने का मारला? त्याला जिवंत कसं केलं आणि त्याला हत्तीचं मस्तक कसं लागलं? ब्रह्मदेव सांगतायत की ऐक, एकदा एकांतात गप्पा गोष्टी करत असताना पार्वतीच्या दोन मैत्रिणी आहेत, जया आणि विजया. भगवान कैलास पर्वतावर महादेवाचं वास्तव्य, नंदी भृंगी आदी सर्व गण आहेत. प्रथम गणही पुष्कळ आहेत, पण ही सर्व गण महादेवाची आहेत. म्हणून पार्वती असा एखादा गण तुझाही पाहिजे की ज्याने फक्त आणि फक्त तुझं ऐकलं पाहिजे.
म्हणून असा एखादा गण निर्माण कर. पार्वतीला गण निर्माण करण्याची स्फूर्ती तिच्या दोन मैत्रिणी देतात. वातावरण बदलत चाललंय, आपण उरकण्याचा प्रयत्न करूया. हा, उरकायचं ना? यायला ना पाऊस लावायची ना आरती? इच्छा नाही तुमची मी. चला, एक दिवस पार्वती स्नान करायला जाते, त्यावेळेला दारावर नंदी पहारा देतोय आणि पार्वतीने नंदीला सांगितलं की नंदी, मी आंघोळ करेपर्यंत, स्नान करेपर्यंत कोणालाही आतमध्ये येऊ देऊ नको. नंदी पहारा देतो, पण तेवढ्यामध्ये महादेव येतो. नंदी महादेवाला अडवतो, पण शेवटी नाविलाज होतो. नंदीला महादेवाला गपचूप आतमध्ये जाऊ द्यावा लागतं. महादेव जातात, पण पार्वतीच्या स्नानामध्ये त्या ठिकाणी संकुचितपणा येतो. दुसऱ्या दिवशी पार्वती हा प्रसंग आठवते आणि मनामध्ये विचार करते, या नंदीच्या जागेवर जर माझा गण असता तर त्यांनी माझ्या आज्ञा मोडली नसती. म्हणून पार्वती मनामध्ये विचार करते आणि पार्वतीने एक दिवस तिच्या अंगाच्या मळापासून एक बालक जन्माला घातला. विचायेती च संज्ञा एती च सा देवी वपुषो मंगल संभव पुरुष निर्ममो सातो सर्व लक्षण संयुक्त. सर्व लक्षणाने एक बालक जन्माला घातला. सुंदर, त्याची अंगकांती दिव्य रमणीय, त्याचा अंग शोभायमान आहे, बलवान आहे. पार्वतीने त्याला दिव्य वस्त्र अलंकार दिले, अनेक आशीर्वाद दिले आणि तू माझा पुत्र आहेस आणि माझं सर्वस्व आहेस, तू माझा आहेस, माझा गणेश, पहिला गणेश, प्रथम ईश आहेस, म्हणून मी तुला पहिला गण असल्यामुळे गण ईश, गणाचा ईश म्हणून मी तुला गणेश नाव ठेवते. गणेश नाव ठेवल्या गेलं आणि गणेशाने हात जोडून विचारले, हे पार्वती मा, माझं काम काय? पार्वतीने सांगितलं, तुझं एकच काम आहे, मी जोपर्यंत आंघोळ करून बाहेर येत नाही तोपर्यंत आतमध्ये तो कोणाला येऊ द्यायचं नाही.
पार्वतीने आपल्या बाळाला जन्माला घातलं आणि हातामध्ये एक दंड दिला आणि दंड देऊन सांगितलं की आतमध्ये कोणाला येऊ देऊ नको. तेवढ्यामध्ये महादेव येतात आणि महादेव आतमध्ये जाऊ लागतात तेव्हा गणपती बाप्पा महादेवाला अडवतायत. ए भोले बाबा, कहाँ जा रहे हो? अरे मैं तो मेरे घर को जा रहा हूं, लेकिन तू कौन है? त्यांनी सांगितलं, तू कोण म्हणजे काय, तू कोण? त्यांनी सांगितलं, माझी आई आतमध्ये स्नान करते आणि माझ्या आईची आज्ञा आहे, माझी आज्ञा झाल्याशिवाय कोणाला आत येऊ द्यायचं नाही. महादेवाने सांगितलं, मला अडवणारा तू कोण? माझं घर, माझी पत्नी आणि मला तू अडवतो. गणपतीने सांगितलं, काही जरी झालं तरी चालेल, पण माझ्या आईची आज्ञा आल्याशिवाय मी तुम्हाला जाऊ देणार नाही. महादेवाने सांगितलं, उद्धट बालका, जाऊ दे मला. गणपतीने अडवलं. महादेवाला राग आला. वेळ कमी असल्यामुळे पटकन गणांना बोलवून सांगितलं, बघा याला, याच्याबरोबर भांडणं करा, याला उचलून बाहेर न्या आणि मला जायला आतमध्ये वाट द्या. नंदी येतो आणि नंदीचं गणपतीचं घनघोर युद्ध होतं. नंदी पराजित होतो. भृंगी येतो, शृंगी येतो, अनेक भगवंताचे गण येतात, भूत वेताळा अनेक येतात आणि गणपती बरोबर युद्ध करू लागतात. गणपती सर्वांना सळो की पळो करतो. गणपतीला राग येतो. गणास्ते क्रोध संपन्नास्तत्र गत्वा शिव आज्ञया प्रपच्य गिरिजासुतं तम तदा द्वारपालकं. द्वारामध्ये गणपतीचा पहारा सुरू आहे. शेवटी नाविलाज होतो, महादेव येतो आणि महादेवाचं गणपतीचं जोरदार युद्ध होतं. शेवटी जोरदार युद्धामध्ये गणपतीवर अगोदर गणपती महादेवावर हल्ला करतो. शेवटी महादेव गणपतीवर त्रिशूळ सोडतो आणि त्रिशूळ सोडल्यावर महादेवाचं गणपतीचं शिर उडून समुद्रात जाऊन पडतं. ही गोष्ट पार्वतीला कळते. पार्वती रागावून बाहेर येते, पाहते आपल्या मुलाचा शिरच्छेद झालाय. मंदिरात आणखी थोडी जागा आहे बघा, सभा घेतात. आपण कथा का नाही केली पाहिजे? होय, मी बसलो असतो जाऊन पावसात, पण ग्रंथ भिजेल म्हणून गेलो नाही. हा, थोडं थोडं मंदिरात सारखा, मंदिरात थोडस. पार्वती चिडली, जा, लक्ष द्या, उत्तर दिशेला जा आणि उत्तर दिशेला जाऊन जी आत्ताच ज्या आईने बालकाला जन्म दिलाय ना, अशा बालकाला उचलून घेऊन या की ज्या बालक.